Prashant कोरटकरचा जामीन अर्ज Kolhapur च्या न्यायालयाने फेटाळलेला आहे आणि फेटाळताना आम्ही जे काही कारणं दिले होते ते ग्राह्य धरले न्यायालयाने, त्याबद्दल मी न्यायालयाचे आभार मानतो. आम्ही हे मांडण्याचा सातत्याने प्रयत्न केला की Prashant Koratkar हा खोटारडा माणूस आहे, विश्वासपात्र नाही, कायदा न जुमानणारा असा माणूस आहे आणि त्याला जामीन दिल्यास त्याच्या ओळख्यांचा वापर करून, राजकीय संबंधांचा वापर करून तो केसला वेगळं वळण देऊ शकतो, अनेक पुरावे बदलले जाऊ शकतात आणि अनेक लोकांवर दबाव आणून ते चौकशीसाठी हजरच होणार नाही ही प्रक्रिया सुद्धा होऊ शकते. Prashant कोरटकरनी जे न्यायालयामध्ये कागदपत्र सबमिट केले जामीन अर्जासोबत, त्याच्यामधले अनेक कागद हे त्याच्या सह्यांचे आहेत आणि त्याच्या सह्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे आम्ही पाच कागदपत्र न्यायालयाला दाखवले, ते पाचही सह्या वेगवेगळ्या आहेत असं आमचं म्हणणं आहे. आणि Prashant Koratkar हा युक्तिवाद ऐकत होता, तो हजर होता, तरी सुद्धा त्यांनी सह्या त्या माझ्या नाहीत असा उल्लेख केलेला नाही किंवा त्या सह्या माझ्याच आहेत असं सुद्धा म्हटलेलं नाही. या पार्श्वभूमीवर आपण हे पाहू शकतो की ज्या माणसाने मोबाईल मधला डेटा इरेज केला, पोलिसांचं संरक्षण ज्याच्या घराला सुरुवातीला देण्यात आलं होतं, त्या पोलिसांच्या मोठ्या संख्येने पोलीस असतानाही तो फरार झाला आणि जवळपास एक महिना वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहिला. कदाचित कोणीतरी सांगितल्यामुळे की आता हजर झालंच पाहिजे, बदनामी फार होत आहे आणि म्हणून तो हजर झालेला आहे. तो Prashant Koratkar ज्याच्यावर आणखी दोन गुन्हे, जालन्याला एक आणि नागपूरला एक एफ आय आर रजिस्टर होता, ज्याची चौकशी परत आता वर्ग करण्यात आलेली आहे Kolhapur पोलिसांकडे, ज्यांनी अनेक लोकांची मदत घेतली, तीन राज्यांमध्ये जाऊन तो लपला, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये, तिथे सुद्धा वेगवेगळ्या लोकांनी जी मदत केली त्यांची चौकशी सुद्धा बाकी आहे. आणि सरकारी वकिलांतर्फे हे सांगण्यात आलं की तपास अजून पूर्ण झालेला नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज Prashant Koratkar या आरोपीचा जामीन रद्द झालेला आहे. मी हे सुद्धा सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला की Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj, जिजाऊ माँसाहेब यांच्या संदर्भात आणि ब्राह्मण आणि मराठा एक सामाजिक तेढ निर्माण करण्याच्या संदर्भात Prashant कोरटकरनी जे वक्तव्य संवाद म्हणून केलेलं आहे त्याचा दुसरा अर्थच काढता येत नाही. तो त्याचा उद्देश अत्यंत क्लिअर होता की आपल्याला द्वेष ओकायचा आहे आणि तशा द्वेषभावनेतून त्यांनी वक्तव्य केलेलं असल्यामुळे त्याचा जामीन रद्द झाला पाहिजे. हा युक्तिवाद कोर्टाने मान्य केला आणि Prashant कोरटकरचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे.